त्यांना सुद्धा वाटतंय की हे मोगम याचा राजकारणी माणूस हे छगन भुजबळ हे डाव साधून घेणार आहे. पण काही लोक दुसऱ्याच जातीचे याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेत. त्यांना काही गोष्टी लागल्यात, त्यामुळे त्यांना तिकडून येऊन इकडे वाद करायचा आहे आणि निघून जायचे आणि धनगर बांधवात आणि मराठ्यात लावून द्यायचे. आणि हे डाव त्याचा आहे येवलेवाल्याचा. म्हणून माझं सांगणं काम आहे, शेवटी तुम्ही माझ्यावर कसली टीका केली तरी मी उत्तर दिलं नाही आतापर्यंत, देणार सुद्धा नाही. कारण मी काय तुम्हाला आणखीन विरोधक मानत नाही. कारण धनगर बांधवांनी आमचं काहीच केलेलं नाही, आम्ही त्यांचं काहीच केलेलं नाही. राहिला बाकींच्या ज्या रुसल्यात त्यांचा विषय, तर त्यांनी काहीतरी त्रास दिलेला असेल आम्हाला बी आणि तुम्हाला सुद्धा दिलेला आहे, पण तुम्ही आज झाकून ठेवायला लागले सगळ्या जाती धर्माचे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे विरोधक नव्हतो आणि असण्याचं कारण बी नाही. त्यांनी खूप त्रास दिला म्हणून काही गोष्टी घडल्यात. आणि हार जीत ही पराजय ही Maharashtra त प्रत्येक उमेदवाराला बंधनकारक आहे. पण आता जाऊ द्या, पण मी विरोधक धनगर बांधवाला नेत्याला कधी मानलेला नाही. तुम्ही किती जरी टीका केली तरी पण त्याला मात्र मी सोडत नाही, कारण तो दंगली घडून आणणार आहे आणि गोरगरीब मराठ्यांना गोरगरीब ओबीसींना भोगावं लागणार आहे. कारण तो सध्या खूप मस्तीसारखं बोलायला लागलेला माणूस आहे. त्याला सन्मानानं का बोलावं का नाही बोलावं त्याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत, खूप कारण आहेत, म्हणून त्याला सन्मानानं मी बोलत नाही. तो मुद्दा म्हणून मागं लागलाय, तो मान्य करत नाही की सरकारी नोंदी आहेत ह्या द्यायला पाहिजे. त्या बोगस सांगतो, एक बी बोगस नोंद नाही आणि ती रद्द बी नाही झाली पाहिजे, हे सरकारला मी सांगायला राहिलो. एक बी बोगस नोंद नाही येत, एक बी रद्द नाही झाली पाहिजे. आणि प्रमाणपत्र आता थांबले नाहीत पाहिजे हे ऐकायला आलं पाहिजे, थांबलाच नाही पाहिजे. नसता ज्या त्या कार्यालयावर मराठी आता धडकणार आहे. हा रेकॉर्ड तुम्ही कसा तपासित नाहीत, कोण कोण अधिकारी जातीवाद करतोय रेकॉर्ड तपासायला, कोण कोण जात पडताळणी पटापट करत नाही, वंशावळ समिती कोण आहे आणि का जोडीत नाही तो वंशावळ, कशामुळे रेकॉर्ड दाबून ठेवलाय, हे माग आम्ही आता आम्ही कार्यालयात सुद्धा घुसणार आहेत. नसता सरकारनं उद्यापासून तातडीनं ते वाटप करायला सुरुवात करायच्या, थांबायचं नाही. त्यांचं तिकडून ऐकलं की आमचं थांबिता, कॅबिनेट थांबिली, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी थांबिली, सगळ्या सोयरीची सुद्धा अंमलबजावणी करायची, उडाली बी नाही पाहिजे, ही जबाबदारी सरकारची, कारण सरकार आम्ही नाही. आणि आमच्या सगळे दस्तावेज सापडायला सुरुवात करा, नोंदी द्या. आणि सांगितलेले काम तुम्ही एकही केलेलं नाहीये, एकही. त्यामुळे आमचं आम्हाला बघायची वेळ येऊन देऊ नका.
तर तुम्ही म्हणाले की धनगर.
धन्यवाद. चला.
आता तुम्ही असे म्हणाले की राज्यातील सर्व मुस्लिमांना ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतात त्यांना आरक्षण
का नाही द्यायचं? जर यांनी निकष लावला असला, गरिबी आहे म्हणतात नाही का आमच्याकडे कारखाने आहेत असं म्हणतात ना, मराठ्याकडे कारखाने आहेत, कारखान्यावर आरक्षण नाही ना असं म्हणणं आहे तुमचं. मग गाड्यावर केळ ऐकणाऱ्याला तर असेल ना. ते तिसरं काम हे करायला लागलाय की या आंदोलनात धनगर बांधव या प्रामाणिकपणामुळं त्याला तळतळ बी एकीकडून आंदोलनाची पण, आणि दुसरीकडून ही तळतळ आहे की मराठ्यांच्या गोरगरिबावर तरी का अन्याय असं ओबीसी बांधवांना वाटतं. हे केशी करीन गोरगरीब धनगर बांधव, गोरगरीब ओबीसी बांधव, गोरगरीब मराठा बांधव याच्या करणार, ही मजा बघणार. या आंदोलनात धनगर बांधव प्रामाणिक खरंच होतं, पण विश्वास ठेवला होता आम्ही त्याच्यावर. ते एक तर तुमची ST ची आरक्षणाची मागणी करत नाही, इथं तुम्हाला धोका आहे, क्लिअर सांगतो. कारण त्याला तुम्ही पाहिजेत आणि आदिवासी पण पाहिजे, असा त्याचा डबल गेम. त्याला राजकारण एकदा साधून घ्यायचं आणि राजकीय प्रवाहात यायचे, त्याला काही घेणं देणं नाही मग कोणाचं. एक दुसरी बाजू गोरगरीब मराठी आणि गोरगरीब धनगराच्या बांधावर भांडणं घालून हे फुकट केसेस करीत तिकडे बसून राहते हे सगळे, आणि आपले लोक हेलपटे घालू घालू बेजार होते. तिसरी गोष्ट, ह्या आंदोलनात कोण आहेत तर धनगर बांधवांना, काही धनगर बांधवांना पटत नाहीये की आपण एनटीचं आरक्षण मागावं आणि मराठ्यांच्या जर नोंदी असतील तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, आपण आडवं नाही पडलं पाहिजे, हे धनगर बांधवांना वाटतं. कारण धनगर बांधव इमानदार सुद्धा तितकाच. म्हणून मी धनगर बांधव किंवा ते शेंडगे भाऊ असतील किंवा तायवडे भाऊ असतील, मी कधी दुखवलेलं नाही या लोकांना, आणि गावखेड्यातल्या ओबीसींना सुद्धा नाही, एकाला बी नाही, आणि धनगर बांधवाला सुद्धा नाही, आणि दुखवणार बी नाही कधी. कारण हे लोक फक्त त्याला मराठ्यांच्या विरोधात घालायचे. काय मिळणार आहे तुम्हाला मराठ्या संघ खोटे भांडणं करून? काय मिळणार? तुम्ही एनटी व्हीजेएनटी मध्ये हे लय शहाणा नाही राहो, हे याच्या स्वार्थापुढे तुम्हाला सगळ्याला एक करीन, केशी मागीन दोन तीन, आता एक दोन चार दोन जणांना सांगा आमदार करीन काय करीन. अरे यांनी पहिल्याच ओबीसीच्या नेत्याचं चांगलं केलं नाही तर आता नवीन चांगलं करायची. अरे हे लय कलाकार आहे, पोट्ट आहे, येवल्यात बसून उग गोंधळ्या काय दिलभाऱ्या काय तर मानलाय ते लय एडपट आहे राव. मग ऐका तुम्हाला पश्चाताप येईन, काही ना दिला येईन. जुन्या नेत्यांचा बघा ना दिलो ना दिलो काही नाही मिळवून दिलं तिने, एकाला बी आता काहीच केलं नाही तिने आता बी. आणि मला काय नाव होता हे सीट पाडलं ते पाडलं, सगळेच पडलेत. बरं निवडून बी आणलेत मराठीने, असं बी नाही, ओबीसी सुद्धा निवडून आणलेत, किती नावं दाखायची, विधानसभेला सुद्धा आणलेत. उगाच काहीतरी त्याचं ऐकून गोंधळ घालून कन्फ्युजन हो करू नका. आमच्या सरकारी नोंदी आहेत, ते आम्हाला द्यावा लागणार आहेत आणि आम्ही ते घेणार आहे. कशाला उगाच फुकट, त्याला काय करायचंय जाहीर सांगून टाक, चला जाऊ. पाचे शीटच काय पाडली, तू कोणता धाडाचा आहे दिलबारे, हे काय दिलबारे आहे रे तू गोंधळ्या सगळ्या दोन्याचा. इथं लावली सगळी काडी, इथं सगळं ओबीसीचं आमचं चांगलं होतं, इथं टेंबा दिला टाकून गेला निघून. तू काय माणूस आहे का? अरे काय बोलावं तुला, अरे एवढ्या मोठ्या गुन्ह्या गोविंदाने नांदणाऱ्या जाती एकमेकाच्या विरोधात घालायला लागला. पडलेले 4-5 जण घेऊन हिंडायला लागला इकडून तिकडून आणि ते दाखवायला लागला सरकारला आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला. बोलताना देवेंद्र फडणवीस साहेब त्याला अंगारा लावता येतो जणून, ते डोळ्यात डोळे बघितल्यावर त्याला काय कोण करता येतं जणू, ते काय म्हणते ते चटकी का चुटकी काहीतरी असते ती, तसा आहे जणून ते हा करणी ते लागन तुम्हाला बोक्का त्याचा ना काय ते 4-2 संघ घेऊन हिंडत तुम्हाला वाटत निघते सीट सगळे पाडेन रापा रापा पुरी ते लय दिलबारे आहे ते हो. काय म्हणला ना आता दिलबारे को दिलबारे काय तर दिलबारे रे तू गोंधळे सगळं टंपरळ वाजून टाकलं. इथं धनगर बांधव इतके इमानदार लोक आहेत, म्हणजे मी स्तुती करत नाही, मी बोलायचं म्हणून बोलत नसतो. हे शब्द मी आज वापरितोय. आज तुम्ही टीका करता ह्या शब्दावर धनगर बांधवांचे नेते, पण मी तुमच्यावर एकावर टीका केलेली नाही. हेच तुम्ही धनगर बांधवांचे नेते काही दिवसांनी म्हणता जरांगे पाटील म्हणत होते तेच खरं होतं म्हणणार आहे. तुम्हाला माझ्या शब्दाची आठवण येणार आहे. कोणचं नाव कोणचं मतदारसंघाचं घेतलेलं नाही, मला खोटं बोलता येत नाही. 13-14 पर्यंत आम्ही घेणार नाहीत, कारण राजकारणात आम्हाला जायचं नाही. राजकारण माझा आणि माझ्या समाजाचा मार्ग नाही. सरकारनं आमच्या ठरलेल्या 8-9 गोष्टी ज्या आहेत मागण्या त्या द्याव्यात. आजच्या प्रेसच्या माध्यमातून सरकारला आता आम्ही सांगितलंय, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, नाही तर ऐकू नका. फोनवर सांगितलं तरी तुम्हाला टाइम नाही, तुमच्या ध्यानात राहत नाही काय काय सांगितलेलं ती, कारण तुमची कॅबिनेट सुद्धा ध्यानात राहिली नाही. इथून गेल्या गेल्या तुम्ही कॅबिनेट घेणार होते. लोकांच्या दबावापुढे तुम्ही मराठ्यांच्या माना जर कापिणार असला तर तुम्हाला तरी सांगा कवर. या एवढ्याच प्रेसच्या माध्यमातून आणि या लाईव्हच्या माध्यमातून मी सरकारला सांगितलंय, सरकारनं बघावं, ऐकावं, करावं, नसन करायचं नका करू. कागद देऊ देऊ आम्ही तुम्हाला कदरून गेलो. आम्हाला आमचं सरकारी नोंदी असलेलं कायद्यानं दिले नाव आम्ही डिक्लेअर केलेलं नाही आणि आम्ही करणार सुद्धा नाहीत. गनिमे कावे आम्हाला सुद्धा यायला लागलेत. आम्ही फक्त एवढंच आहे की पहिल्या टप्प्यात 24 याचे बघितलेत, नंतर 43 आणि आता आमचे 2 टप्पे आणखीन पूर्ण होत आलेत, म्हणजे एकूण 4 होत आलेत. असे आम्ही 6 आणखीन 4 टप्पे आमचे राहिले, तोपर्यंत आम्ही शब्द बाहेर काढणार नाहीत कोणते मतदारसंघ आहेत. पण एकदा जर उडी टाकली तर आम्ही मागं हटत नाहीत. पण 2 कामं राहिलेत. एक आमचं द्या, आम्हाला गरज नाही राजकारणाची, तुम्हाला लकलाप हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. दुसरी गोष्ट, 13 तारखेच्या नंतर मराठा समाजाची बैठक घेऊन आम्ही ठरवणार 288 उभा करायची का 288 पाडायची.
दादा.